आज आम्ही मान्य मराठा योद्धा मान्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी सकल मराठा धाराशिव जिल्हा यांच्यातर्फे मान्य कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आमच्या प्रमुख मागण्या आहेत. त्यांनी मनोजदादाच्या ज्या पहिल्या प्रमुख मागण्या आहेत, म्हणजे हैदराबाद गॅजेट लागू करावं आणि सगळे सोयऱ्याचा कायदा जो वाशीत कायदा केलेला आहे तो अंमलबजावणीत आणावा. परत जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे वापस घेण्यात यावे आणि त्यांचे परत अजून हैदराबाद गॅजेट, मुंबई गॅजेट आणि बाकीचे जे गॅजेट आहेत ते लागू करावे. ह्या ज्या मागण्या आहेत त्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. मनोजदादाचं उपोषणाचं सरकारनं गांभीर्यानं जर घेतलं नाही तर येत्या 2 दिवसात धाराशिव जिल्ह्यामध्ये तीव्र प्रमाणाचं आंदोलन आम्ही चालू करणार आहे.
काय स्वरूप असणार आहे आंदोलन?
ते आंदोलनाचं स्वरूप आम्ही नाही सांगणार. जे आम्ही ज्या चालू होईल त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल आंदोलनाचं स्वरूप काय असणार.
विद्यार्थ्यांचे ऍडमिशन सुरू आहे.
विद्यार्थ्याला त्रास न होता आंदोलन होईल एवढी गॅरंटी मराठा आंदोलनाकडून आम्ही देतो.